वारंवार
आज आजची ही प्रचार रॅली नव्हती तर ही विजयी रॅली होती. आपण तुम्ही पाहिलंय की भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, आर पी I, Jogendra Kawade गट, प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे.
ए भाई ए भाई ए भाई त्या साईड नाही रे भाई. अरे अरे थांब, विचारू तुझे प्रश्न आहे. इथून इथून घे ना, खालून घे, खालून घे. नक्कीच, पण ज्या पद्धतीनं विरोधक आरोप करतायत, आता अ, राजन विचारे यांनी जे गंभीर आरोप केले आहेत मुख्यमंत्र्यांवर, तडीपार होतील असं संजय राऊत म्हणतात चार तारखेनंतर, याला उत्तर कसं देणार?
हे बघा, संजय राऊत आणि आणखी कोण राजन विचारे यांना काय आता मुद्दे राहिलेले नाही आहेत.
हम्म. हम्म.
जे स्वतः संजय राऊत जेलमध्ये जाऊन आलेले आहेत आणि ते जामिनावरती आहेत, त्यांनी प्रथम त्याचं भान ठेवावं. आणि राजन विचारेंना आता काही ते त्यांची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे आणि त्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करत आणखी थोड्या दिवसांनी वेगवेगळे आरोप करतील, कारण त्यांच्या रॅलीला माणसं नव्हतात.
हम्म.
काल भास्कर जाधव यांची नवी मुंबई सभा होती, चाळीस ते पन्नास लोक फक्त होते. तुम्ही माहिती घ्या, त्याचं फुटेज घ्या मागून आणि आपल्या चॅनलला दाखवा.
शरद पवार ज्या पद्धतीनं अ, म्हणतायत की जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील, अ, अजितदादा म्हणतायत की शिवसेना उबाठा पक्ष विलीन होणार नाही, वाटत नाही त्यांना असं होईल, कसं पाहता या विधानाकडे?
हे बघा, ठाणे लोकसभेची निवडणूक मी लढतोय. ठाणे लोकसभा संदर्भात आपण विचार, आणि पवारसाहेब फार मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार.
हम्म.
धन्यवाद.